बाबळे येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त महाआरती व भव्य पालखी मिरवणूक संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील बाबळे गावाचे दैवत श्री खंडेराव महाराज यांचा यात्रा उत्सव चंपाषष्ठी निमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी पार पडत असतो. त्यानिमित्ताने सकाळपासूनच विधिवत पूजा, महाआरती, पालखी मिरवणूक, तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून दुपारी 3 वाजता श्री खंडेराव मंदिरापासून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला श्री खंडेराव महाराज दर्शन घेऊन या ठिकाणी आरती करण्यात आली. त्यानंतर पालखी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी सभापती पंकज कदम, माजी सरपंच भरत पाटील, लखन रुपनर, इंजिनियर मनोहर रुपनर, राकेश पाटील, सुरेश पाटील, समाधान महाराज, दत्तू पाटील, भाऊसाहेब पाटील, अजय पाटील, विक्की पाटील, बंटी पाटील, सुखदेव शिंदे, काशीनाथ शिंदे, मयूर पाटील, बबलू पाटील, अरुण पाटील, शांताराम मोरे, शिवाजी ठाकरे, सतीलाल अहिरे, एकनाथ वाघ, बाळू कोळी, पुष्पक पाटील, दिनेश कोळी, तेजस बोरसे, विकास रुपनर आदी सर्वच बाबळे येथील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत भव्य अशी पालखी मिरवणूक नाचत गाजत काढण्यात आली. तर अतिशय उत्साहात सदर श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव या ठिकाणी पार पडला.